श्रावण महिना माहिती व श्रावण महिन्याचे महत्त्व संपूर्ण माहिती. सौर वर्षामध्ये बारा महिने असतात, त्यांना आपण मराठी महिने असे म्हणतो. या प्रत्येक महिन्याचे काही ना काही वैशिष्ट्य किंवा वेगवेगळेपण आहेच. तरीही त्यातल्या त्यात सणांचा महिना म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. त्यामुळे श्रावण महिना प्रत्येकाला आवडतो आणि हा महिना आला की पुढच्या महिन्यात येणार या गणपती सणांची आतुरता होते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्ये येणारे विविध सण आपल्याला आनंदित करतात, तसेच या सणांमुळे आपापसातील संबंध अधिक दृढ होण्यास मदत होते. तसेच या श्रावण मासामध्ये निसर्ग देखील बहरून निघतो व या महिन्यातील नैसर्गिक सौंदर्य बघण्यासारखे असते. याच श्रावण महिन्याविषयी माहिती आपण या लेखामध्ये बघणार आहोत. श्रावण महिना माहिती, श्रावणातील निसर्ग. श्रावण महिन्यात निसर्ग हिरवागार असतो. सर्वत्र वातावरण आल्हाददायी व उत्साही असते. झाडे वेली प्रफुल्लित असतात व दिसतात. सगळीकडे हिरवेगार गवत पसरलेले दिसते. संध्याकाळी आकाशात अनेक रंगांनी दाटी केलेली दिसते व श्रावण महिन्यात पाऊस सुद्धा पडत असतो, त्यामुळे सगळीकडे वातावरण सुद्धा छान असते. श्रावण महिन्यात अनेक पक्षी आनंदाने झाडावर, वेलींवर आढळून येतात. या महिन्यात पाऊस तर पडतोच, तो सर्वांनाच हवाहवासा वाटतो. कधी पाऊस पडतो तर कधी लगेच ऊन पडते, हे पाहायला मला तरी खूप आवडते. या महिन्यामध्ये आकाशात कधी कधी इंद्रधनुष्यही पाहायला मिळते. आकाशात ढग पाहून मोरही आनंदाने नाचताना पाहायला मिळतो. निसर्गात सकाळी अनेक पक्ष्यांचे मंजूळ आवाज कानी येतात. या महिन्यात अनेक शाळा परिसर भेटीचे आयोजन करतात. निसर्गाच्या सौंदर्यांची ही लयलूट पाहायला पर्यटक अनेक ठिकाणी पर्यटनाला जातात. डोंगरातून कोसळणारे उंच धबधबे, रानफुलांनी सजलेले माळ, उनसावलीचा खेळ ई दृश्य पाहायला खूप छान वाटते. श्रावण संपताना कणसात दाणा भरू लागतो, पिकांची राखण सुरू होते. असा हा श्रावण महिना निसर्गातील विविध सौंदर्याने बहरलेला पाहायला मिळतो. श्रावण महिन्यातील सण उत्सव. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, मंगळागौर, पोळा असे अनेक सण येतात. अनेक महिला या महिन्यात देव देवतांची उपासना करतात. असा हा श्रावण महिना सर्वत्र आनंद, उत्साह पसरवतो. प्रत्येकास नवचैतन्य देतो. सर्वांना तो हवाहवासा वाटतो. शिवामूठच्या व्रताने दर सोमवारी तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू अशा क्रमाने शंकराच्या पिंडीवर मुठीने धान्य वाहतात. श्रावणातील सणांची सुरुवात नागपंचमीच्या सणाने होते. नागपंचमीच्या निमित्ताने मोकळ्या निसर्गात जाणे प्रकृतीसाठी चांगले असते आणि ते झाल्यानंतर झिम्मा, फुगडी खेळतात. या सणाला स्त्रिया नवनवीन वेशभूषा करून, नवीन दागिने परिधान करून वारुळाला जाऊन नागदेवतेची पूजा करतात.
त्यानंतर श्रावणातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. समुद्र किनारी राहणा या कोळी बांधवासाठी हा खास सण ज्याच्यावर संपूर्ण
कुटुंबाचे जीवन अवलंबून असते.
अशा या समिंदराला या दिवशी प्रेमाने नारळ अर्पण केला जातो. रंगबेरंगी पारंपरिक पोशाखाने समुद्र किनारा फुलतो. दर्याला नारळ अर्पण करून नव्या मोसमासाठी हे आडी समुद्रात सोडण्याची प्रथा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशीच रक्षाबंधन हा सण देखील असतो. भारतीय संस्कृतीत भाऊ बहिणीच्या नात्यात असलेले महत्त्व अधोरेखित करणारा हा दिवस असतो. या दिवशी बहीण आपल्या भाऊरायाला ओवाळते व राखी बांधते आणि भावाला राखी बांधल्यावर त्यांच्याकडून मिळणारी ओवाळणी तिला लाखमोलाची वाटते. त्यानंतर येणारा श्रावणातील महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जन्मोत्सव गोपाळकाला. या सणाला भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो व त्यानंतरच्या दिवशी दहीहंडी सर्वात उत्साहात साजरी होते. अनेक तरुण मंडळे ही वर बांधलेली दहीहंडी फोडण्यासाठी मनोरे लावून प्रयत्न करतात आणि हा दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने लोक देखील गर्दी करतात. अतिशय उत्साही आणि आनंदित करणारा श्रावणातील हा सण आहे.